सर्व महाविकास आघाडीच्या नेत्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना नमस्कार. भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही आज जी ऐतिहासिक गर्दी केलेली आहे, तुम्ही ज्या ताकदीने उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा असेल, लाल बावट्याचा असेल, सर्व लढणाऱ्यांचा. भावांनो, 3 वाजेपर्यंत farm भरायला जायचंय. हे गाडी पडेल बरं का, इकडे वजन झालंय जरा. या. गोवाल दादा तुमच्याशी बोलणार आहेत.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. खरं तर आज
सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या साक्षी
खरं तर आज आपण एवढ्या गर्दीने आले आहे, हे ऐतिहासिक गर्दी आहे.
जनशक्तीचा
हे खरोखर जनतेने मतदारने
चला उमेदवारी अर्ज भरायला.
खरं तर जनतेने मतदारने निवडणूक हातात घेतली आहे आणि आज आपला पुरावा आपल्या सर्वांसमोर आहे. आपला आशीर्वाद पाहिजे मला. आम्हाला farm भरायला जावं लागणार आता, पण आपला आशीर्वाद राहू द्या. आपला लहान भाऊ मोठा भाऊ समजून, आपलाच गोवाल समजून इथं महाविकास आघाडीची सीट निवडून आणण्यासाठी
उमेदवारी अर्ज दिनांक 25 तरी आपण सकाळी 10
हम तुम्हारे साथ. आपलं सर्वांचं खूप खूप आभार. मी farm भरून लगेच आपल्यापर्यंत येतोय परत. जोश चालू ठेवा. आपले नेते इथे असणार, जोश तेव्हाच चालू ठेवा, तेवढाच आवाज राहू द्या. एवढं तापमानमध्ये तुम्ही एवढी गर्दी करून आले आहे, खरं खरून मनापासून खूप खूप आभार आपल्या सर्वांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
हो, तो बाहेर घ्या रे, इकडे बाहेर घे. अरे, मी खाली होऊन जाईल.
आहात. माझ्या कनेक्शन जे होतं, माझं ठरलं होतं की एवढ्या मताने गोवाल दादा निवडून येतील, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम पाहून 1,05,000ने या परिवाराने सांगितलं होतं, या गावित परिवाराने सांगितलं होतं 10 वर्षापूर्वी, या जिल्ह्याला आम्ही काँग्रेस मुक्त करू.
येत आहेत साहेब, येत आहेत.
आम्ही शपथ घेऊन सांगतो.